सलग सुट्ट्यामुळे कोल्हापूर पर्यटक भाविकांनी फुलले. करवीर निवासिनी महालक्ष्मी मंदिरात शुक्रवारी अडुसष्ट हजार नऊशे बारा तर शनिवारी चौऱ्याहत्तर हजार एकशे सात भाविकांनी पहाटे पाच ते सायंकाळी सात या वेळेत दर्शन घेतले. रात्र झाली तरीही मंदिरात भाविकांची गर्दी हटत नव्हती. काल प्रजासत्ताक दिन होता तर शनिवारी रविवारी अशी शासकीय सुट्टी आहे. सलग सुट्ट्या आल्या की कोल्हापूरमध्ये भाविक पर्यटक यांची गर्दी होत असते. आत्ताही असेच चित्र कोल्हापूरसह जिल्ह्याच्या प्रेक्षणीय पर्यटनस्थळी पाहायला मिळत आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.